व्यासपीठावर असणारे आमचे सर्व नेतेगण मंडळी, विविध क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व जाती धर्मातील लोक आणि ज्याच्यासाठी आपण सर्व जमलेला आहात, ज्याच्या मनामध्ये आज जे चाललेलं देशामध्ये सगळं जे अराजकतेच्या दिशेनं चाललेले देशामध्ये जे एक व्यवस्था आहे त्याच्या विरोधामध्ये आपण सर्व एकत्रित आलेले आहात. खरं तर कुरेशी समाजाचं मी अभिनंदन करतो की त्यांनी गोहत्या बंदी कायद्याचं किंवा त्याचं रक्षण करून आम्ही गाय कापणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. खरोखर जर कुणाच्या भावना दुखवत असतील तर आम्ही करणार नाही, ही भूमिका तुमची खरं तर कौतुकास्पद आहे. मात्र मी शेतकरी चळवळीमध्ये काम करतो, किती जणांना माहिती आहे मला माहित नाही, पण शेतकऱ्याची अवस्था एवढी बिकट आहे. शेतकरी हजारावर आता एकरावर आलेला आहे. आता शक्यतो जनावर राहिलं नाही, जनावर देखील भाकड जनावर सुद्धा सांभाळायची पंचायत आहे. कडब्याची पेंडी दहा वीस रुपयाला पेंडी आहे. जर एखादी दूध देणारी गाय, म्हैस किंवा इतर एखादी ही असेल तर दूध देणारी जर आटली तर ती भाकड जनावर सांभाळायची कशी, ही सुद्धा आमच्या पुढे प्रश्न पडलेला आहे. माझा कुरेशी समाजाला पाठिंबा आहे, मात्र सरकारला सांगणं आहे की तुम्ही शेतकऱ्यांनी गाय त्यांना देऊ नाही, याच्यासाठी तुम्ही काहीतरी व्यवस्था करा. आम्ही भाकड जनावर कुठं कुठं द्यायची भाकड जनावर? खरं तर शफीक भाऊ एवढी म्हणजे परिस्थिती शेतकऱ्याची बेकार आहे. एक दोन चार जनावर असली, लंगडी झाली किंवा काही झालं तर ते गाय कुठं सोडायची, अशी सगळी परिस्थिती आहे. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये मला असं वाटतंय, आज मी जवळपास या एकवीस वर्षाच्या चळवळीमध्ये काम करीत असताना अनेक गायी कापायला नेत असताना पकडल्या गेल्यात, गायी धरल्या गेल्यात, मात्र ते नेमक्या गायी कुठे आहेत ते आम्हाला अजून माहीत नाही. हजारो गायी पकडल्या गेल्यात, ते नेमक्या गायी कुठे आहेत? खरं तर ही जी काही गोशाळा चालू केलेल्या आहेत त्याच्यात सुद्धा गायी मला असं वाटतं की दाव्याने सांगतो ते गायी तिथं नाहीये. जे समाजाचे धर्माचे रक्षण करणारे ते सगळे आर एस एस वाले असतील, इतर असतील, तर ही लोक सुद्धा धंदेवाईक आहेत. मला असं वाटतंय जगामध्ये सगळ्यात भारत देश हा भारत देश हा जगामध्ये बीफ पुरवणारा देश म्हणून हे ओळखला जाणार आहे. मोठमोठ्या कंपन्या सगळ्या मोठमोठ्या मारवाडी वाण्या बामणांच्या आहेत, मात्र गरिबांनी जर एखादं काही कृत्य केलं तर ते धर्माच्या विरोधामध्ये कृत्य केलं चाललं असं चाललंय. मी शंभर टक्के गाई कापून नका ह्या मताचा आहे, मात्र त्या गाईचं आम्ही काय करायचं ह्याच्यामध्ये गाई सांभाळणारा, ढोरं सांभाळणारा, गुरं सांभाळणारा हा हिंदू समाज आहे, मराठा समाजामधले लोक इथं. ह्या लोकांनी स्वतःची उपजीविका कशी भागवायची आमच्या पुढं पडलेला प्रश्न आहे. तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो आणि ह्या मंचाहून ज्यांनी ही बंदी केली आहे गाई कापू नका किंवा अमुक करू नका. तर त्यांना माझं म्हणणं आहे की आमच्यापासले भाकड जनावर आता सरकारनं विकत घ्यावेत, आमची त्यांना विनंती आहे. आमच्यापासले जेवढे भाकड जनावर आहेत त्यांनी सरकारनं विकत घ्यावेत, त्यांनी सांभाळावेत, आम्ही त्यांना द्यायला तयार आहेत. आम्ही कुठल्याही, आम्ही सुद्धा शेतकरी प्रतिनिधी म्हणून मी तुम्हाला सांगतो, आम्ही शेतकऱ्याला विनंती करू, ठीक आहे तुमच्याकडे कुणी बी मुसलमान आला तर त्याला नका देऊ, मात्र ही कुठं विकायची याची व्यवस्था पण आता तुम्ही आमच्यासाठी करावी अशी आमची विनंती त्यांना असेल. आणि तसं खुलं पत्र मी तुम्हाला दोन ते चार दिवसामध्ये सरकारला, मुख्यमंत्र्यांना सुद्धा आम्ही देऊ की आमचे माकड जनावर हे तुम्ही सांभाळा, तुम-, तुमचे मोठमोठे फार्म हाऊस आहेत त्या फार्म हाऊसमध्ये बांधा, पण आम्हाला दहा पाच रुपये उपलब्ध होत आहेत त्याचे तुम्ही आम्हाला द्यावा, एवढीच विनंती करतो. आणि जाता जाता एवढंच मी एवढंच सांगन एवढंच सांगन की जो आज जिल्हे महाराष्ट्रामध्ये जे सगळे अराजकता चाललेली आहे, दोष पसरवले चाललेले, कुठल्याही समाज बांधवानं, कुठल्याही जाती धर्मातल्या तरुणांनी त्याच्या भूलथापीला पडू नये, हे सगळं मताचं राजकारण चाललेलं आहे. मी जाता जाता एवढंच म्हणेन, मन-, मंदिर मस्जिद गुरुद्वारा में बांट लिया भगवान को, धरती बाटी सागर बाटा, मत बाटो इंसान को, मत बाटो इंसान को. जय हिंद, लाल सलाम.